सहकारी patsanstha चळवळीत काम करताना jyoti सहकारी पतसंस्थेचा विकासाचा आलेख उंचावत गेला. सर्वसामान्य जनतेला आर्थिक पाठबळ देण्याचं काम पतसंस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र बोरावके व त्यांच्या सहकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात केलं असल्याचे गौरवोद्गार kopargaon सहकार खात्याचे सहाय्यक निबंधक नामदेव ठोंबळ यांनी व्यक्त केलंय. राज्यात नावलौकिक असलेली jyoti सहकारी पतसंस्थेची दिनदर्शिका 2024चं प्रकाशनाचे व वीज निर्मिती करण्यासाठी सौर ऊर्जा पॅनलचं उद्घाटन सहाय्यक निबंधक नामदेव ठोंबळ व kopargaon नगर परिषदेचे मुख्याधिकारी शांताराम गोसावी यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी सहाय्यक निबंधक नामदेव ठोंबळ हे बोलत होते. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार संस्थेचे chairman Ravindra Boravke, Devram Sajan vice chairman यांच्या हस्ते करण्यात आलं. संस्थेचे चेअरमन रवींद्र बोरावके यांनी प्रास्ताविकमध्ये jyoti पतसंस्थेनं 36 वर्षाची विश्वासाची परंपरा कशा पद्धतीनं वाटचाल केली याची माहिती देत jyoti पतसंस्थेनं नागरिकांचा विश्वास संपादन केला असून सहकार क्षेत्रात संस्थेनं एक प्रतिष्ठा निर्माण केली असून आज सौर ऊर्जा पॅनलचं उद्घाटन झालं असून वीज बिलामध्ये 90% बचत होणार, तसेच सदर प्रकल्पामुळे 25 वर्षापेक्षा अधिक पर्यावरणपूरक प्रदूषणमुक्त होण्यास मोठी मदत होणार असून या प्रकल्पासाठी झालेला संपूर्ण खर्च 4 ते 5 वर्षात 100% वसूल होत असल्याची माहिती देऊन शेवटी रवींद्र बोरावके यांनी संस्थेचे सभासद, ठेवीदार, कर्मचारी यांच्यासह सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी chairman advocate Ravindra Boravke, Devram Sajan vice chairman, Prabhakar Patil मार्गदर्शक संचालक, मच्छिंद्र पठाडे संचालक, चंद्रशेखर भोंगळे संचालक, वाल्मिक भास्कर संचालक, महेंद्र नवले संचालक, कारभारी जुंधारे संचालक, तेजस्वी बोरावके संचालक, राजेंद्र बोरावके संचालक, कविता बरोबर संचालक, साधना आहेर संचालिका यांच्यासह संस्थेचे सभासद, ठेवीदार, कर्जदार, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुण्यांचं स्वागत सरव्यवस्थापक सुरेश शिंदे यांनी केलं तर सहव्यवस्थापक सुनील क्षीरसागर यांनी आभार मानले.
आज या ठिकाणी jyoti सहकारी पतसंस्थेच्या वतीनं एक छोटाखानी कार्यक्रम आयोजित केला होता. jyoti पतसंस्थेने 2024चे कॅलेंडर दिनदर्शिका या ठिकाणी प्रकाशन समारंभ ठेवलेला होता. तो या तालुक्याचे असिस्टंट रजिस्ट्रार साहेब ठोंबळ साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी दिनदर्शिका प्रकाशनाचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. त्याचबरोबर पतसंस्थेने सोलर ऊर्जाच्या संदर्भामध्ये स्वयंपूर्ण होण्यासाठी स्वमालकीची वीज निर्मितीसाठी या ठिकाणी वरती टेरेसवर एक सोलर एनर्जीचा प्रोजेक्ट या ठिकाणी तयार केलेला आहे. त्याचं उद्घाटन देखील या ठिकाणी आपल्या kopargaonचे CO साहेब यांच्या हस्ते, श्रीयुत गोसावी साहेब यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण किंवा संस्थेचं या ठिकाणी उद्घाटन त्या ठिकाणी करण्यात आलं. असे दोन्ही कार्यक्रम या ठिकाणी आज छोटेखानी कार्यक्रम पार पाडलेत. मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की संस्था 1988 साली स्थापन होऊन आज जवळपास 36-37 वर्ष अव्याहतपणे संस्था चांगल्या पद्धतीने काम करते आहे. संस्थेचं आज हे झाड 315 कोटींचं डिपॉझिट झालेलं आहे आणि जवळपास 525 कोटीचा टर्नओव्हर किंवा व्यवसाय या संस्थेचा या ठिकाणी आम्ही करतो आहोत. संस्थेच्या 9 शाखा कार्यरत आहेत आणि संस्थेचं वैशिष्ट्य म्हणजे गेल्या 36 वर्षामध्ये संस्था पूर्णपणे NPA 0% अशा पद्धतीने काम करते आहेत. चांगल्या पद्धतीचा सहभाग या ठिकाणी आमचे सर्व ठेवीदार, कर्जदार, कर्मचारी आणि संचालक यांचा सर्वांचा चांगलं सहकार्य मिळत असल्यामुळे संस्था एक नावारूपाला आलेली आहे या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी अतिशय आनंदाने सांगू इच्छितो की संस्थेला सर्वोत्कृष्ट patsanstha म्हणून यावर्षी देखील पुरस्कार प्राप्त झालेला आहे. दरवर्षी वेगवेगळ्या संस्थांच्या मार्फत संस्थेच्या कारभाराबद्दल पुरस्कार प्राप्त होतात आणि यावर्षी सर्वोत्कृष्ट patsanstha म्हणून आमच्या या मानामध्ये ही भर पडलेली आहे असं हे सांगायला मला या ठिकाणी आनंद वाटतो. संस्थेचा अतिशय कारभार उत्तरोत्तर चांगल्या पद्धतीने कसा होईल असा प्रयत्न संस्थेचे संचालक आणि संस्थेचे सर्व कर्मचारी या ठिकाणी एक दिलाने आणि एकमुखाने निर्णय घेताना करत असतात, याचा देखील अभिमान वाटतो. संस्थेची नैसर्गिक वाढ कशा पद्धतीने होईल असं आम्ही कामकाजातून या ठिकाणी दाखवतो आणि म्हणून लोकांचा विश्वास दैनंदिन संस्थेवरती वाढतोय याचा देखील आम्हाला एक अभिमान आणि आनंद निश्चितपणाने आहे. jyoti patsanstha ही महाराष्ट्रातील अग्रगण्य patsanstha आहे असं या ठिकाणी मला नमूद करावं असं वाटतं. कारण महाराष्ट्रातल्या ज्या चुने गुणे असे साधारण दहा patsanstha आपण जर काढल्यात तर त्यामध्ये चांगली patsanstha म्हणून त्या 10मध्ये jyoti पतसंस्थेचा नंबर लागतो. हे देखील मला खूप आनंदाने या ठिकाणी आपणासमोर सांगावं असं वाटतं. kopargaon शहरात देखील अनेक उपक्रम आम्ही राबवतो आहोत. अनेक चांगले गावाचे सुशोभीकरण आणि नागरिकांच्या सोयीसाठी जे जे काय आम्हाला करता येईल हे सार्वजनिक उपक्रमाच्या मार्फत देखील आम्ही चांगल्या सोयी नागरिकांना उपलब्ध करून देण्याचं कायमच या ठिकाणी कारभार करत असतो. म्हणून आज देखील या ठिकाणी CO साहेब या कार्यक्रमाच्या निमित्तानं आले, त्यांनी देखील काही सूचना आणि काही गोष्टी आम्हाला सांगितल्या. आम्ही देखील नगरपालिकेच्या सहकार्यानं अशा अनेक योजना kopargaon शहरामध्ये देखील राबवू इच्छितो, त्याचं देखील सहकार्य या CO मार्फत होत आहे. त्याचप्रमाणे असिस्टंट रजिस्ट्रार साहेब या ठिकाणी ठोंबळ साहेब आज या ठिकाणी आलेत, त्यांनी देखील आम्हाला काही मोलाच्या सूचना केल्यात आणि संस्थेच्या कारभाराबद्दल खरोखर अतिशय चांगले गौरवोद्गार काढलेत आणि अतिशय समाधान त्यांनी संस्थेच्या कारभाराबद्दल व्यक्त केलं. म्हणून त्यांचे देखील या दोन्ही प्रमुख पाहुण्यांचे आणि आपण सर्वजण पत्रकार या ठिकाणी उपस्थित राहिलात या सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
कॅलेंडराच्या प्रकाशनानिमित्त आज आपण हे कार्यक्रम आयोजित केला होता. तर आपल्या jyoti पतसंस्थेमार्फत हा एक आणि सोलारचं पण उद्घाटन आहे. तर अतिशय एक नाविन्यपूर्ण असा प्रयोजन आपल्या jyoti पतसंस्थेने राबवलं आहे. काकांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या संस्थेची उत्तरोत्तर प्रगती होत आहे. तर आज म्हणजे आपल्या सहकार क्षेत्रामध्ये jyoti या पतसंस्थेचं नाव आदराने घेतलं जातं. अतिशय पारदर्शक असा कारभार या संस्थेमार्फत केला जातो. तरी असेच उपक्रम त्यांनी भविष्यात राबवावे व सहकार खात्याचं नाव वाढवावं अशी मी साईबाबाचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
त्यामुळे नगरपालिका म्हणून जे जे करण्यासारखं शक्य आहे ते ते आम्ही करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. माझ्यासोबत पुजारी साहेब आहेत, अभियंता, ते सुद्धा त्यांचं खूप मोठं योगदान अलीकडच्या 5-6 महिन्याचे ज्यावेळेस जॉईन झाले तेव्हापासून ते दिलेलं आहे. दुसरी बाजू अशी की आज ज्या संस्थेत आम्ही उभं आहोत त्या संस्थेचं नाव आम्ही कॉलेजपासून ऐकतो. आज योग आला, मला सांगायला आनंद वाटेल का इथे माझे सहकारी पण जे क्षीरसागर आहेत, आम्ही कॉलेज शाळेत बरोबर होतो. तर या संस्थेचं एक वेगळं नाव आहे. मी काकांना कॅबिनमध्येच बनलो की patsanstha ही कोण चालवतं, त्या चालवण्याची पत काय आहे यावरूनच त्या संस्थेचं रूप आणि चेहरा दिसतो. काकांचं जे व्यक्तिमत्व आहे, काकांची जी काही काम करण्याची पद्धती आहे, यात निश्चितच मागच्या 1988पासून तर आजपर्यंत जवळपास 0 NPA, कुठलाही आक्षेप नाही आहे. यावरूनच किती पारदर्शक कारभार आहे हे सांगण्याची किंवा कुठलं प्रमाणपत्र देण्याची काही गरज नाही आहे. काका पण खूप हुशार आणि हुन्नरी माणूस आहे, हे जाणीवपूर्वक मी नमूद करतो, कारण कालनिर्णयाचं प्रकाशन त्यांनी बरोबर ERच्या हस्ते ठेवलं, साहेबांच्या हस्ते, कारण वर्षभरात काय कामं करायची त्यांना ठरवून दिलेली आहे. आणि नगरपालिकेचं सौर ऊर्जेच्या हस्ते, COच्या हस्ते ठेवलं, का जेणेकरून साहेब असाच सौर ऊर्जा गावात कशी होतील अशा तऱ्हेनं त्यांनी एक प्रकारे एक विचारपूर्वक खरोखर निर्णय घेतलेला आहे. असो, आज या पतसंस्थेत आलो, त्यांनी आदरपूर्वक आमचा जो सत्कार केला, काका खरोखर आम्ही आपले खूप आभारी आहोत. आपल्या कामातून आमच्यासारख्या प्रशासनामध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्याला कायमच प्रेरणा मिळत असते. आपण कुठलाही प्रश्न मांडत असताना प्रशासनाचा अंदाज, प्रशासनाच्या मर्यादा आणि प्रशासनापुढे असलेली आव्हानं या सगळा विचार करून आपण कायम आम्हाला सूचना करत असतात. आपण कायम सकारात्मकरित्या प्रशासनासंग डायलॉग करत असतात. आपण मागे मला एक दोन वेळा बोलला की jyoti पतसंस्थेच्या मार्फत शहराच्या सुशोभीकरणामध्ये आम्हाला काही संधी मिळेल का, आम्हाला काही काम करता येईल का, असं एक पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन काका कायम आमच्याबरोबर बोलत असतात. निश्चितच काका, आपण ज्या ज्यावेळेस आपल्याला एक चांगलं काम करण्याचा प्लॅटफॉर्म येईल, संधी येईल, त्यावेळेस नक्कीच आम्ही आपल्याला सोबत घेऊ. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचे आणि विशेषतः चेअरमन ज्योती पतसंस्था आणि सर्व पदाधिकारी यांचे आभार मानून आज जे काही आम्हाला बोलवले तो सत्कार केला त्याबद्दल मी आभार मानतो आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.